जैसा कि बुढ़ापा पेंशन है, दिव्यांग पेंशन है, विधवा पेंशन है और ओल्ड पेंशन स्कीम।
मित्रांनो, हे आहेत काँग्रेस नेता मल्लिकार्जुन खरगे. जसं की तुम्हाला माहिती आहे, हरियाणामध्ये सर्वात प्रथम विधान परिषद निवडणूक होणार आहे. मित्रांनो, या दरम्यान काँग्रेसने त्यांचं मॅनिफेस्टो जाहीर केले आहे. मित्रांनो, मॅनिफेस्टो म्हणजेच त्यांचं घोषणापत्र जाहीर केलं आहे, ज्यामध्ये त्यांनी 7 महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे सर्व दिव्यांग, विधवा व वयस्कर वृद्धांसाठी 6000 रुपये पेन्शन देऊ असा त्यांनी निर्णय लागू केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये हा दावा कितपत खरा आहे आणि कितपत खोटा आहे हे समजून घेऊयात. परंतु त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत राहतील. चला तर त्या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती काँग्रेसचं घोषणापत्र पाहू शकता, ज्यामध्ये त्यांनी 2 नंबरला दिलेलं आहे 6000 रुपये बुढापा पेन्शन, म्हणजेच वृद्धांसाठी 6000 रुपये महिना पेन्शन. त्याच खाली आलं तर पाहू शकता 6000 दिव्यांग पेन्शन, त्याच खाली आहे 6000 विधवा पेन्शन. तर मित्रांनो, अशा काही प्रकारे त्यांनी घोषणा केल्यात. मित्रांनो, जसंही काँग्रेसचं सरकार 2024मध्ये येईल त्यानंतर हे सर्व निर्णय लागू होतील असा त्यांनी दावा केला आहे. मित्रांनो, या ठिकाणी घोषणा हे होतच राहतात, परंतु मित्रांनो निर्णय लागू करण्याची बारी आले तर हे सर्वजण पळून जातात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला 6000 रुपये पेन्शन महिन्याला पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्हाला शेवटची संधी म्हणावं लागेल, कारण की या ठिकाणी तुम्हाला बारामती येथे होणाऱ्या लक्षवेधी आंदोलनासाठी उपस्थिती नोंदवायची. कारण की मित्रांनो, या ठिकाणी आपले बच्चू कडू यांच्यामार्फत जे काही आंदोलन होणार आहे त्यामध्ये आपल्या प्रामुख्याने काय मागण्या आहेत ते पाहून घेऊयात. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं पाहू शकता 1 नंबरच आहे दिव्यांगांसाठी 6000 रुपये महिना पेन्शन झालीच पाहिजे. त्यानंतर आहे 2 नंबर, यामध्ये आहे भूमिहीन तसेच बेघर दिव्यांग व्यक्तीसाठी 1 गुंठे जागा घर बांधण्यासाठी. त्यानंतर आहे 3 नंबर राजकीय आरक्षण, ग्रामपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद तसेच महानगरपालिकामध्ये आपल्याला आरक्षण पाहिजे. त्यानंतर आहे 4 नंबर MIDC कंपन्यामध्ये दिव्यांग व्यक्तीसाठी 4% आरक्षण पाहिजे. तर मित्रांनो, या सर्व मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी तुम्हाला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बारामती येथील सुयोग सोसायटी घरासमोर लक्षवेधी असं आंदोलन करायचं आहे. त्याशिवाय आपल्या सर्व मागण्या ह्या मान्य होणार आहेत. त्यामुळे सर्वांना ठीक 10 वाजता जमायचं आहे. मी सुद्धा येणार आहे, तुम्ही सुद्धा या. जर आता या ठिकाणी तुम्ही जर हा व्हिडिओ उशिरा पाहत असाल तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या स्थानिक आमदारांना निवेदन द्यायचं आहे. निवेदन दिल्याच्या नंतर नक्कीच आपली जी काही पेन्शन आहे ती 6000 होईल अशा आशा करूयात. कारण की मित्रांनो, या ठिकाणी आपली आचारसंहिता ही लवकरच लागणार आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता विधान परिषदा निवडणुका होणार आहेत.
त्यामुळे मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला हा जो काही एक महिना आहे यामध्ये आपल्याला सर्व काही प्रोसेस करून घ्यायची, लवकरात लवकर आंदोलनामध्ये सहभाग नोंदवायचा आहे, जेणेकरून आपल्याला ठिकाणी 6000 रुपये पेन्शन ही लवकरच होणार आहे. तर असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आता भेटूयात पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.